नमस्कार, मी गौरव धामणे. शनिवारी व रविवारी झालेल्या मुसळधार पावसानंतर नारंगी सारंगी धरणातून मोठा विसर्ग झाला होता. यामुळे दत्तनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आपण माझ्या मागे बघू शकता, ज्या ठिकाणी रस्त्याचा एक भाग जो आहे तो संपूर्णतः कोसळून गेला आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात एक खड्डा निर्माण झालेला आहे. अजूनही नदीतून प्रवाह सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक नागरिक हे बेघर झालेले आहेत. त्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी प्रतिनिधी आले आहेत. काय सांगाल सर, तुम्ही इथं लोकांना मदत करत आहात, काय परिस्थिती आहे नेमकी इथली?
परवा रात्रीच्या अतिवृष्टीमुळे आणि त्यानंतर नारंगी सारंगी धरणामध्ये पाणी जास्त थांबल्यामुळे विसर्ग करावा लागला आणि त्यामुळे दत्तनगर परिसरात आणि आजूबाजूच्या नदीपात्राच्या लगतच्या वसाहतीमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे काही नागरिकांची घरे वाहून गेलेली आहे. म्हणून वैजापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ह्या संपूर्ण लोकांना धीर देण्याचं काम, मदत करण्याचं काम, वेळप्रसंगी त्यांना भोजन देण्याचं काम हे सर्व आम्ही करत आहोत. त्याबरोबर ते प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे जिथे त्यांचे पंचनामे करावेत. त्याबरोबर जे बेघर झालेले आहेत त्यांची जवळच्या मंगल कार्यालयांमध्ये आम्ही सोय केलेली आहे, तात्पुरता निवारा त्यांना दिलेला आहे.
बरं, या ठिकाणी प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत, मात्र काहींचे केले जात आहे आणि काहींचे नाही असं नागरिकांचं इथलं म्हणणं आहे. सर्वांना सरसकट मदत व्हावी अशी त्यांची भावना आहे.
बरोबर आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे की ज्या ज्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांची घरं पूर्णपणे वाहून गेलेली आहे आणि ज्यांचं काही मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे त्याचेसुद्धा पंचनामे करण्यात यावे आणि शासकीय नियमाप्रमाणे त्यांना मदत मिळवण्यासाठी आणि मदत मिळवून देण्यासाठी आम्ही पक्षातर्फे संपूर्णपणे ती कार्यवाही करत आहोत.
तर नक्कीच हे होते शिवसेनेचे डॉक्टर राजीवजी डोंगरे. त्यांनी सांगितले की आमच्या परीने शासन स्तरावर आम्ही पाठपुरवठा करून प्रत्येक नागरिकाला मदत होईल यासाठी पाठपुरवठा करत आहोत. गौरव धामणे, मी मराठी news, vaijapur.